तवा इकडे वरपतवाय आम्ही आम्ही तोंडारी बघतवाय.
गेलं आणि तिचाही मर्डर झाला. एवढी हिंमत आलीच कुठून या दुर्वासकडे?
त्या प्रेताचा शोध आम्ही घेण्याचा प्रयत्न केला.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्हा, स्वच्छ समुद्र किनारे, निसर्गसंपन्न वातावरण आणि शांत गाव. पण या शांततेच्या अंगणात गेल्या काही दिवसात असा गुन्हा उघड झाला आहे की संपूर्ण जिल्हा हादरला आहे.
जी मुलगी एक गेलीच आमच्या हातून, ती काय परत येईल, पण तो स- पण तसाच राहिला पाहिजे.
एका तिहेरी खुनाने फक्त रत्नागिरीलाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकलेला आहे. या कथेची मुख्य व्यक्तिरेखा सव्वीस वर्षीय तरुणी भक्ती मयेकर आहे.
भक्ती मयेकर असं त्या तरुणीचं नाव आहे आणि या तरुणीच्या घरी आज आपण पोहोचलो आहे. संपूर्ण कुटुंब दुःखात कोसळलेलं.
भक्ती आणि दुर्वास पाटील यांच्यामध्ये प्रेमसंबंध होते, पण या नात्यामध्ये गुंतागुंती वाढू लागली, कारण भक्ती गरोदर झालेली होती. ती सातत्याने दुर्वासवर लग्न करण्यासाठी दबाव टाकत होती, परंतु दुर्वासला हे लग्न मान्य नव्हतं आणि हेच कारण ठरलं भक्तीच्या मृत्यूचं. रत्नागिरीतील सायली बारमध्येच हे पूर्ण प्रकरण घडून आलं. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुर्वासने आपल्या दोन साथीदारांसोबत भक्तीला त्याच्या सायली बारच्या वरच्या खोलीमध्ये बोलवलं. सायली घरी सांगून गेली की ती मैत्रिणीला भेटायला चालली आहे आणि ती दुर्वासच्या बोलण्यावरून तिथे गेली.
तो सोळा तारखेला त्यांनी बोलवला की लग्न करूया म्हणून, आणि दोन दिवसांनी टिकलं, दुसऱ्या दिवशी हिला मारून टाकला आणि दुसऱ्या दिवशी टिकलं.
तिथे दुर्वास आणि त्याच्या दोन साथीदारांनी मिळून भक्तीच्या गळ्यामध्ये केबल टाकून तिचा गळा आवळून तिची हत्या केली. आणि हे प्रकरण इथेच नाही थांबलं, तर दुर्वासचे जे दोन साथीदार होते या दोघांनी मिळून भक्तीचा मृतदेह संगमेश्वरमधल्या आंबेघाटामध्ये जाऊन फेकून दिला. पण जेव्हा पोलिसांनी तपास सुरू केला त्यानंतर एका मागोमाग एक थरकाप उडवणारे खुलासे होऊ लागले, कारण भक्तीच्या खुनापूर्वी दुर्वासच्या हातावर अजून दोन खुनांचे डाग होते. पहिला गुन्हा सीताराम कीर. सीताराम कीर हा सायली बारमध्ये वेटरचं काम करत होता आणि तो भक्तीशी बोलायचा. तो भक्तीशी बोलत असल्यामुळे दुर्वासला राग आला आणि या रागाच्या भरात दुर्वासने सीतारामला मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्याला घरी सोडण्यात आलं, परंतु काही दिवसांनी तो मृत्युमुखी पडला. दुसरा गुन्हा राकेश जंगम. राकेश जंगम हा देखील सायली बारमध्ये कामाला होता आणि याला सीतारामच्या खुनाबद्दल बरीचशी जाणकारी होती आणि सीतारामच्या हत्येचे पुरावे मिटवण्यासाठी दुर्वासने याला देखील ठार मारले आणि सेम आंबाघाटामध्ये फेकून दिले.
मी त्याला का पाठवताय इकडे, बोलवून घेतले आतमध्ये त्यांना, का पाठवताय? तर नाही, आम्ही राकेशनी जर तोंड उघडला ना तर आम्ही सगळे फासावर जाऊ.
म्हणजेच भक्तीचा जेव्हा आंबेघाटामध्ये मृतदेह सापडला आणि पोलिसांनी तपास सुरू केला, म्हणजेच एक वर्षानंतर राकेशच्या या खुनाचा पर्दाफाश झाला.
यापूर्वी त्यांनी राकेश जंगम या नावाच्या इसमाला त्यांनी अ, त्याचाही त्यांनी अ, खून केला होता.
आता या केसचा सर्वात मोठा ट्विस्ट, ज्या सायली बारला सील लावण्यात आलेला आहे त्याच सायली बारमध्ये भक्तीचा मोबाईल आढळला आहे. या मोबाईलद्वारे भक्तीचे कॉल रेकॉर्ड्स, चॅट्स आणि मेसेजेस यांची तपासणी केल्यानंतर दुर्वास आणि त्याच्या साथीदारांविरोधात नक्कीच काहीतरी पुरावे मिळू शकतील याचा दावा पोलिसांनी केलेला आहे. पण या प्रकरणात मोठी धक्कादायक बाब म्हणजे या सायली बारचा मालक म्हणजे दुर्वासचा बाप दर्शन पाटील ह्याचा पण समावेश असू शकतो असं पोलिसांना वाटत आहे. तो सायली बार चालवत होता आणि त्याने पहिल्या खुनामध्ये दुर्वासची मदत केलेली असावी असं तपासामधून आढळून आलेलं आहे. वेल, आता पोलिसांनी दर्शन पाटीलला अटक करून त्याच्याशी चौकशी करण्याची सुरुवात देखील केलेली आहे. संपूर्ण रत्नागिरी या खुनांनी हादरली आहे. सामाजिक कार्यकर्त्या संध्या कुसुमकर यावर गंभीर आरोप करत स्पष्ट मागणी करत आहेत की दुर्वासला फाशीची शिक्षा व्हावी आणि त्याच्या बापाची चौकशी देखील व्हावी. त्यांनी या प्रकरणाची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसपर्यंत पोहोचवण्याचा पण निर्णय जाहीर केलेला आहे. सध्या ही केस जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या नेतृत्वाखाली जलद गतीने चालू आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक बाबूराव महामुनी, स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक नितीन ढेरे आणि शहर पोलीस निरीक्षक विवेक पाटील हे केस सॉल्व्ह करण्यासाठी काम करत आहेत. तर एकंदरीतच रत्नागिरीतील या तिहेरी खुनाच्या प्रकरणाने सगळ्याच स्तरावर खळबळ उडवली आहे. एकीकडे पोलिसांची चौकशी अजून खोलवर जाते, तर दुसरीकडे समाजामध्ये न्याय मिळावा म्हणून संताप वाढत आहे. दुर्वास पाटील याला नक्की कोणती शिक्षा मिळणार आणि त्याच्या बापाचाच म्हणजे दर्शन पाटील याची यामध्ये नक्की कोणती भूमिका होती हे स्पष्ट होण्याचं अजून बाकी आहे. आणि भक्तीच्या मोबाईलद्वारे अजून कोणकोणते खुलासे व्हायचे बाकी आहेत हे पण समोर यायचं बाकी आहे. जरी ही केस पोलीस पटापट सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहेत तरी पण मला काही प्रश्न पडलेले आहेत. जसं की जेव्हा पहिला आणि दुसरा खून झाला तेव्हा पोलीस काय करत होते, कारण का वर्षभर दुर्वास पाटील एकदम मुकाटे आणि एकदम मोकळेपणाने फिरत होता.
नाही. आणि आज त्या राकेशचा तर मर्डर झालेलाच आहे. त्याच्या आधी वीरचा मर्डर पचवला, तो पचला म्हणून राकेशचा मर्डर पचला आणि त्याच्यानंतर ह्या अ, म, मुलीचा मर्डर झालेला आहे. आज तिच्या पोटातलं बाळही मारलं गेलं आणि तिचाही मर्डर झाला. एवढी हिंमत आलीच कुठून या दुर्वासकडे? ह्या दुर्वासने एवढी हिंमत ह्या पोलिसांकडून, जयगड पोलिसांनीच त्याला मदत केली, त्याचे जे अ, गुन्हे आहेत ते दाबण्याचा प्रयत्न केला.
कोणी पार्टी मालदार तर आहे, तर काय न्याय इथे भक्तीच्या परिवाराला मिळेल की नाही मिळणार ह्याचा पण एक प्रश्न समोर उभा झालेला आहे.
सांगितल्यावर अरे नाही, महाराष्ट्र पोलीस आहेत, योग्यरित्या कारवाई करेल.
किती जणांच्या आपण चौकशी केली एका प्रकरणात, म्हणजे अन्य त्यांच्या घरात, दुर्वासच्या घरात त्यांची किंवा अन्य कोणी?
चौकशी चालू आहे, तपास आता एकदम प्रिलिमिनरी स्टेजला आहे. आम्ही अजून माहिती आल्यावर आपल्याला ॲडिशनल एस पी आपल्याला माहिती कळवतील.
तर मित्रांनो, हे होतं भक्ती मयेकर खून प्रकरण. आशा करतो तुम्हाला या गोष्टीमधून भरपूर काही शिकायला मिळालं असेल. तर भेटतो मी तुम्हाला लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन कथेमध्ये, नवीन कुठल्या स्टोरीमध्ये. तोवर bye, take care, over and out. Jai Hind, Jai Maharashtra.